हे बघा, सरकारनं निर्णय घेतलेला आहे. काय म्हटलं आम्ही तुम्हाला? सरकारनं निर्णय घेतलेला आहे, बरोबर की नाही? आता ते निर्णय घेताना सरकारने शेवटी सर्व कायदेशीरच गोष्टी पूर्तता केली असणार. आता या ठिकाणी ज्या गोष्टींची पूर्तता करायला पाहिजे ते सर्वात महत्वाचं काय असतं? तो काय तुमच्यासाठी माझ्यासाठी काय वेगळा नाही. तर जे काही सरकारनं, आयुक्तांनी, म्हणजे आता जे काही प्रशासक आहे यांनी मागितलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्तता केल्या पाहिजेत आणि चौदा गावांचा प्रश्न सोडवला पाहिजे. त्याच्याबद्दल कोणाचंही दुमत असता कामा नये. फक्त चौकटीमध्ये बसून सरकारने त्या पूर्तता केल्या पाहिजेत. आता सरकारला विनंती केलेली आहे साडेसात हजार कोटी रुपये या शहराच्या आपल्या चौदा गावांचा. माझं तर म्हणणं आहे एक एक हजार कोटी रुपये द्या प्रत्येक गावाला, म्हणजे सतरा किती चौदा चौदा गाव ना, चौदा एक हजार कोटी आले तर आपलं गाव म्हणजे कॅलिफोर्निया होणार, एकदम कॅलिफोर्निया. यादव डॉक्टरांची वरती.